अब हर वारदात पर रहेंगी हमारी नजर.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील सरकारवाडा पोलीस ठाण्यात पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी राहुल अशोक तिवारी यांच्याकडे सराफ बाजारात राहावायचे असेल तर एक लाख रुपये द्यावे लागतील अशी मागणी करणारा विराज उर्फ राज जगदीश जंगम, राहणार जुना नाशिक, हा गेल्या नऊ महिन्यापासून फरार होता. तत्पूर्वी एक लाख रुपये न दिले म्हणून फिर्यादी यांच्या मुलास मारहाण करत रात्री पहाटेच्या सुमारास घरावर दगडफेक करत खिडकीच्या व थार वाहनाच्या काचा फोडल्या होत्या. तसेच एक लाख रुपये दिले नाही तर मुलास जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली होती. याबाबतचा तपास अंबड नाशिक गुन्हे शाखा करीत होती. सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आरोपी हा गंगापूरच्या पाईपलाईन रोड, नाशिक येथे येणार असल्याची माहिती मिळताच सदर ठिकाणी सापळा रचत त्यास जेरबंद करत नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला दाखवून दिले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास श्रीसागर, पोलीस हवालदार प्रकाश बोडके, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे, भगवान जाधव, चारुदत्त निकम, सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.